नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे जगामध्ये संपूर्ण सात खंड आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की या सात खंडामध्ये प्रत्येक खंडामध्ये किती देश आहे? जर तुम्हाला नसेल माहिती तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण चर्चा करूया. तर मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आशिया खंड. या खंडामध्ये संपूर्ण एकोणपन्नास देश आहेत. त्यानंतर आहे आफ्रिका खंड. या खंडामध्ये संपूर्ण चौपन्न देश आहेत. त्यानंतर आहे उत्तर अमेरिका खंड. या कॉन्टिनेंटमध्ये तेवीस देश आहेत, म्हणजेच ट्वेंटी थ्री. त्यानंतर आहे दक्षिण अमेरिका खंड. या कॉन्टिनेंटमध्ये बारा देश आहे, ट्वेल्व. त्यानंतर आहे युरोप. युरोपमध्ये चौवेचाळीस देश आहेत. त्यानंतर आहे ऑस्ट्रेलिया खंड. या खंडामध्ये चौदा देश आहेत. तर मित्रांनो, हे तर झाली संपूर्ण खंडांमधील देशांची संख्या. आणि मित्रांनो, सातवा जो खंड आहे अंटार्क्टिका खंड, या खंडामध्ये एकही देश नाही हे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमचं चॅनल successful future बिगिन्सला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.